अल्लू अर्जुनला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. अल्लू अर्जुनला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. नामपल्लीच्या सत्र न्यायालयाने पुष्पा 2 अभिनेत्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. मात्र या प्रकरणी मृत महिलेचा पती भास्कर याने आपण खटला मागे घेणार असल्याचं सांगितलं असलं तरी निकाल देताना न्यायालयाने अल्लू अर्जुनला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सध्या थिएटरमध्ये एका महिलेच्या मृत्यूप्रकरणी अल्लू अर्जुनचा त्रास संपण्याची चिन्ह दिसत नाहीत. शुक्रवारी दुपारी पोलिसांनी अभिनेत्याला त्याच्या घरातून अटक केली. यानंतर आता हैदराबाद कोर्टाने त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाशी संबंधित माहिती अशी की, पुष्पा 2 चित्रपटाच्या प्रदर्शनावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत महिलेच्या मृत्यूप्रकरणी पोलिसांनी अल्लू अर्जुनला शुक्रवारी त्याच्या घरातून पोलीस ठाण्यात चौकशीसाठी नेलं. यानंतर पोलिसांनी त्याला अटक केल्याची बातमी समोर आली. पोलिसांनी अभिनेत्याला न्यायालयात हजर केलं असता जिथे न्यायालयाने अल्लू अर्जुनला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.